मुख्यमंत्री साहेबांची सभा झाल्यानंतर संध्याकाळी सन्माननीय शहाजीबापू पाटील यांची बी सभा झाली. तर शहाजीबापूंनी बोलताना सांगितले, तुमच्यावरती टीका केलेली आहे की वरिष्ठ लेवलला जे काय मुख्यमंत्री असतील किंवा अनेक मंत्री असतील भाजपचे, त्यांच्यासोबत माझं काही नाही, प्रत्येक काम माझं प्रत्येक पत्र मंजुरी येते, प्रत्येक काम होते, पण स्थानिक लेवलला जी सांगोल्यातली भाजप पक्ष आहे त्यांनी निवडणुकीचा सर्व चुतडा केलेला असं तुमच्यावर टीका केलेली.
शहाजी बापू ज्येष्ठ नेते आहेत. शहाजी बापू रात्री सभा झाली, त्यामध्ये हे तुम्ही बोलले, तुम्ही मला सांगता, मी काय त्या सभेची गोष्ट काय ऐकलेली नाही. मी काय सभा रात्री मी आमचे काल नेते देवेंद्रजी होते, फडणवीस साहेब इथं आले होते, त्यांच्या सभा त्या नियोजन त्या ह्यात होतो आणि रात्री परत काय प्रभागामध्ये काय बैठका लावल्या होत्या तिकडे गेलो होतो. तेव्हा बापू सभेमध्ये काय बोलले मला माहीत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचा कोणताही निर्णय हा वरिष्ठ नेते म्हणजे आमचे पालकमंत्री महोदय जयकुमार गोरे साहेब असतील आणि संघटनेतला विषय म्हटलं तर संघटनेचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा आमचे सगळ्यांचेच नेते देवेंद्रजी असतील, यांच्याशी चर्चा करून जो काही निर्णय धोरण ठरतं हे पार्टीचं वरिष्ठ नेत्याशी चर्चा करून ठरतं. स्थानिक नेते वरिष्ठांना विश्वासात न घेता काही इथं वेगळी प्रक्रिया करणे असा प्रकार कधी पक्षात घडत नाही.
काल सांगोला पोलीस स्टेशन येथे शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन चौकशी करण्यात आली आणि तेथे शहाजीबापू पाटील हे सुद्धा गेलते आणि त्यांनी चर्चा करून जे काय सकाळी जो काय मॅटर झाला त्यात भाजपचा थोडा इंटरफेअर आहे असं चर्चा आहे, म्हणजे दबावतंत्र भाजप करायला लागलेलं आहे निवडणुकीमध्ये असं आरोप आहे तुमच्यावर.
सभेदरम्यान दादागिरीचं राजकारण चालू केले असं बापू रात्री म्हणले.
एक सांगतो, काल शिवसेनेचे नेते म्हणजे तिथं जे पोलीस स्टेशनला घडलं त्यामध्ये काल आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी येणार म्हणून मी हेलिपॅडवर होतो. हेलिपॅडवर असताना आपले सध्या नगरसेवकासाठी उमेदवार असणारे दोन शिवसेनेचे उमेदवार आहेत, सतीश सावंत, पप्पू धनवजीर. ह्या दोघांचा मला फोन आला की असं असं झाले अध्यक्ष, आम्हाला पोलीस स्टेशनने आणले आणि इथं आणले, सभा काळापुरता आम्हाला इथं काय नजरकैदेत ठेवले. ही माहिती मिळाल्यानंतर मी PI साहेबांना फोन केला, PI साहेबांशी चर्चा केली, तर ते काय त्यांच्या वैयक्तिक काय विषय काय हे असतात काय गोष्टी आता त्या टेक्निकल त्यांच्या असतात, त्यासाठी ती PI साहेबांनी त्यांना बोलवलेलं आहे चौकशीसाठी, असं PI साहेबांनी सांगितलं. भारतीय जनता पार्टीनं कोणाला PI साहेबांना फोन करून किंवा पोलिसांच्या कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून ह्या मंडळींना बोलवा म्हणून अशा कोणत्याही सूचना दिलेल्या नाहीत किंवा दिलेल्या नव्हत्या.
काल रात्री 11 वाजता सभा झाल्यानंतर बापूंच्या ऑफिसवरती धाड जी पडली निवडणूक आयोगाच्या माणसांनी, तर त्या बाबतीत काय सांगताल तुम्ही?
हे काय काल रात्री पडलेली जी धाड आहे ह्या निवडणुकी काळामध्ये तुम्हा पत्रकार मंडळींना हे काय नवीन नाही, हे सगळीकडेच हे प्रकार होतात. निवडणुकीमध्ये काय होतं काय नाही तुम्हाला सगळं माहीत आहे. त्यासाठी भारतीय जनता शहाजी बापूंच्याच कार्यालयावर धाड पडली असं नाही. त्यांनी काल जे काय सगळ्यात सगळे म्हणजे सगळे आमचं पक्ष कार्यालय असेल, मग इतर पण नेते मंडळींचे पक्ष कार्यालय असेल, त्यांनी सगळ्यांची कार्यालय चेक केलेले आहेत. बापूंचंच कार्यालय चेक केलं असं काहीही नाही. म्हणजे आता मीडियामधून बापूंचं दाखवलं जातं, पण तशी परिस्थिती नाही. त्यांनी प्रशासनाचं ते काम आहे, प्रशासनानं काम करत असताना सगळ्यांचीच कार्यालय तपासले, फक्त बापूंचं तपासले असं काही नाही.
शहर विकास आघाडीच्या वतीने उद्याच्या मतदानासाठी तुम्ही काय आवाहन करसाल मतदारांना?
शहर विकास आघाडीच्या वतीनं मी सगळ्या मतदारांना एकच आवाहन करतो, आमचे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षाचे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे मारुतीआबा बनकर आहेत आणि खाली जे नगरसेवक आहेत शहर विकास आघाडी म्हणून निवडणूक लढत आहेत त्यांचे जी जी काही चिन्ह आहेत त्या त्या प्रभागातली, त्या चिन्हात एक नंबरला मारुतीआबा बनकरांच्या समोरचं कमळाचं बटन आणि स्थानिक त्या प्रभागातील जे काही उमेदवार आहेत त्यांचं जे काही चिन्ह आहे त्या चिन्हासमोरचं वेगवेगळे चिन्ह आहे, त्या चिन्हासमोरचं बटन दाबून नगर विकास आघाडीचे 23च्या 23 नगरसेवक आणि आमचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा हा तुम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून द्या. आम्ही सांगोल्याला तुम्ही आमच्या काल साहेबच म्हणले तुम्ही 2 तारखेला आमच्याकडे लक्ष द्या, आम्ही 5 वर्ष तुमच्याकडे लक्ष देऊ. तसं मी एक जिल्हाध्यक्ष म्हणून सांगतो, 2 तारखेला जनतेनं आमच्याकडे लक्ष दिल्यानंतर आमचे नेते आदरणीय जयाभाऊ असतील किंवा आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री महोदय, यांच्या मार्फत आम्ही सांगोला शहरातील कुठल्याही प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करून लक्ष देऊ.